प्रीतम, प्रीतम, हा प्रीतम, प्रीतम ये पुढे. पुढं नाही, बोर्ड मागे आहे ना म्हणून. काय बोल? सौरभच्या वजनमुळे हवायला बघायला.
मला म्हणलेलो की ते ड्रोन सारखा कॅमेरा बांधा म्हणून.
13 तारखेला जो प्रवीणदादा गायकवाड यांच्यावरती जो भ्याड हल्ला झाला त्याच्या निषेधार्थ आता अक्कलकोट बंद पाळण्यात आलेला आहे आणि त्यामध्ये अक्कलकोटकरांनी सुद्धा उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे. आणि आता आम्ही त्या घटनेचा तीव्र शब्दात निषेध करतो आणि ज्यांनी ज्यांनी ही गोष्ट केलेली आहे त्यांच्यावरती कडक कारवाई व्हावी ही प्रशासनाला विनंती करतो.
साहेब, की सोलापूरमध्ये याच हल्ल्याच्या निषेधासंदर्भात एक मराठा समाजानं बैठक बोलवली आणि त्याच्यात एका युवकानं विधान केलं की अमोलराजे भोसले हे दीपक चाटेच्या काहीतरी कानात सांगत होते, त्यामुळे गदारोळ झाला. नेमकं काय आहे?
त्यांचा काहीतरी गैरसमज झालेला आहे. तो आदरणीय जन्मेजयराजे भोसलेंनी मी सविस्तर मुलाखत घेऊन दूर केलेला आहे.
त्यावेळेस तुम्ही काय दीपक चाटेच्या कानात काय सांगत होता?
मी त्यांना काही बोललो नाही, फक्त एवढंच म्हणलो, तुम्ही जे केलं ते चुकीचं झालेलं आहे.
आज राजे आपण आलात मोर्चामध्ये, बंदला पाठिंबा दिला.
माझं तर पहिल्यापासून पाठिंबा आहे आणि या घटनेचा पहिल्यापासून आमचा निषेधच आहे.
2 वाजेपर्यंत बंद होतं, पण आज दिवसभर वेळ वाढवला.
हा व्यापाऱ्यांचं तसं म्हणणं आलं म्हणून केलेलं आहे. हो.
पूर्ण दिवसभर बंद.
ठीक आहे, thank you.
Okay.
ठीक आहे, thank you.
Thank you.
धन्यवाद.